जगविख्यात फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यानं नुकताच भारताचा दौरा केला आणि या दौऱ्यात सगळ्यात लक्षवेधी ठरली ती मेस्सीनं वनतारा प्राणी संग्रहालयामध्ये दिलेली भेट. या भेटीमध्ये मेस्सीचं वेगळंच रूप पाहायला मिळालं. सध्या सोशल मीडियामध्ये त्याची बरीच चर्चा आहे, बघूयात.
लिओनेल मेस्सी फुटबॉलचा जादूगार आणि त्याचा सामना रंगलाय तो एका हत्तीणीच्या पिल्लाशी. मेस्सीची किक आणि प्रतिमा हत्तीणीच्या माणिकलाल नावाच्या पिल्लाचा हा काउंटर अटॅक. फुटबॉलच्या मैदानात आपल्या पदलालित्यानं आणि चपळाईनं भल्या भल्यांना बुचकळ्यात टाकणारा मेस्सी पण हिथं तो हत्तीणीच्या पिल्लाचा खेळ पाहताना स्वतःच हरकून गेला. हे दृश्य होतं वनतारा वाईल्ड लाईफ सेंटरमधलं. ख्यातनाम उद्योजक मुकेश अंबानी यांचे लाडके सुपुत्र अनंत अंबानी यांनी उभारलेलं हे प्राणी संग्रहालय. फुटबॉलचा स्टार खेळाडू लिओनेल मेस्सी यानं आपल्या भारत दौऱ्यात वंतराला भेट दिली. त्यावेळी वेगळाच मेस्सी पाहायला मिळाला. अनंत अंबानी आणि त्यांची पत्नी राधिका अंबानी यांच्यासोबत त्यानं देवाची आरती केली. देवीच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाला. भगवान शंकराच्या पिंडीला दुधाचा अभिषेक केला. पिंडीला बेल वाहिला आणि दोन्ही हात उंचावून हर हर महादेवाचा गजर केला. मेस्सीसोबत लुईस सुआरेज आणि रोड्रिगो डिपॉल हे फुटबॉलपटू वनतारा दौऱ्यात सहभागी झाले होते. डोळे मिटून त्यांनी शांतपणे ओम नावाचा जपही केला. यावेळी जंगली प्राण्यांना अगदी जवळून पाहताना मेस्सीच्या चेहऱ्यावर वेगळंच हास्य फुललं होतं. सफेद वाघांसोबत त्यानं फोटो सेशन केलं. काचेच्या पलीकडे असलेला भला मोठा वाघ पाहिला. जिराफाला चारा भरवला. गेंड्यालाही खाऊ घातलं. प्रतिमा नावाच्या हत्तीणीच्या माणिकलाल पिल्लासोबत फुटबॉल खेळण्याचा आनंद लुटला. मेस्सीला पाहायला हजारो चाहते फुटबॉलच्या मैदानात गर्दी करतात, पण वंतारामध्ये मेस्सी जंगली प्राण्यांना पाहण्यासाठी आला होता. मेस्सीच्या ह्या वनतारा भेटीची आठवण म्हणून अनंत आणि राधिका अंबानी यांनी एका सिंहाच्या छाव्याचं लिओनेल असं बारसंही केलं. शिवाय तब्बल दहा कोटी रुपये किमतीचं Richard Mille R M G M T Tourbillon Asia edition हे घड्याळ देखील गिफ्ट केलं. त्यामुळं सध्या सोशल मीडियात मेस्सीची वनतारा भेट आणि त्याच्या टायमिंगची चर्चा रंगली आहे. Bureau report, Pudhari news.